तितकी ताकद, तितका चुरस, तितका संघर्ष. हो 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 हो. मुंबईमध्ये तितकी लाट आहे त्याची, तितकीच लाट. हो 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 हो. हा, चल चल चला रवी खोत. चला पुन्हा अट्टम बॉम्ब वीरू. हो हो हो, बोनस मारण्याचा अट्ट का? त्वरित ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे श्री हनुमान. चला पंचांनी ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्यायचा आहे. नुसतं मिनिटं मोजतोय, नुसतं सेकंद मोजतोय. पाहूया प्रणील. एक, हो हो, असो असो, सुंदर.
सत्कार स्वीकारावा आणि असाच आपला प्रेम, आपला आशीर्वाद आणि आपला सहकार्य या संस्थेच्या पाठी राहो अशी मी गावदेवी चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
पुन्हा चढाई.
आजचे निरीक्षक मधुकरजी पाटील जर कुठे असेल त्यांनी व्यासपीठावर भेट द्या. श्री हनुमान खरसई, चला त्वरित. आपण स्थानिक संघ आहात, आम्हाला सहकार्य करा. श्री हनुमान खरसई आपला प्रतिनिधी संघ वेतालेश्वर मेंद्री हजर आहे. आपण कृपया आम्हाला सहकार्य करा. आणि आजचे आमचे निरीक्षक मधुकरजी पाटील जर कुठे असेल तर त्यांनी व्यासपीठावर भेट द्या.
श्री हनुमान संघाला वेळ देण्यात येणार आहे, त्यात तुम्ही स्थानिक संघ आहोत, आपले भूमिपुत्र आहोत. Hello hello hello, Shri Hanuman त्वरित ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. श्री हनुमान चला पंचांनी ग्राउंड नंबर 2चा ताबा घ्यायचा आहे. निरीक्षक दोन्ही पंच. धन्यवाद. आमच्या मंडळाचे हितचिंतक सन्माननीय लवशेठ म्हात्रे साहेब यांच्याकडून आम्हाला 501 रुपयाचा भव्य दिव्य असा पारितोषिक आलाय. मंडळाचा अत्यंत ऋणी आहे.
ग्राउंड नंबर 1 वरती चालू सामना संपताच गावदेवी रोहिणी विरुद्ध गावदेवी आदिवासी कोण मेंदडीकोंड. चालू सामना संपताच आपला सामना केलेला जाईल याची नोंद घ्या.
चला श्री हनुमान संघ, आपला संघ सज्ज करायचा आहे. कोणत्याही संघाला वेळ दिलेला नाही, तर आपला संघ स्थानिक आहोत आपण, आपण सहकार्य केलं पाहिजे. बाहेरून संघ तुमच्या आधी पोहोचतो इकडे. सुंदर. चला पुन्हा प्रणील, ख्यातनाम खेळाडू अनिल पयर.
अनिल छोटी मुले तर थोडा साईडला घ्या.
आपण हा गोलका लांब करा तो. प्रवीण मेंढरकर.
चला.
ग्राउंड नंबर 2, ग्राउंड नंबर 2 चे दोन्ही दोन्ही प्रतिनिधी आपण माईकमध्ये संपर्क करा. वेतालेश्वर मंदिर आणि श्री हनुमान खरसई.
चला, पंचांनी सामना चालू करायचा एक दोन वरील. चला, पुन्हा अटम बॉम्ब वीरू. हो हो हो, बोनस मारण्याचा अटक होता, पण काय चपलता त्यांची. सुंदर असं चढाई, पुन्हा चढाईवर बोनस पॉईंट. शेवटी खेळ आहे ते. चला, प्रणील म्हात्रे 1 नंबर, 10 नंबरची जर्सी परिधान करून प्रणील म्हात्रे गावदेवी मेंदडीकोंड यांच्या प्रांगणामध्ये चढाई करतायत. 7 पकड, हे बघा, सुंदर सुंदर आणि पुन्हा चढाईवर कीर्ती लहान मूर्ती महान 9 नंबरच्या अष्टपैलू खेळाडू सॅमी सॅमी सुंदर. हो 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 हो, काय चप्पल तो खेळाडू. लाटेने आटोक्यात त्या गळ्याचा बली घेऊन आपल्या तंबूत सुखरूप. पुन्हा प्रणील वारंवार चढाई करतोय. प्रणील म्हात्रे 10 नंबरची जर्सी परिधान करून प्रणील म्हात्रे वारंवार वारंवार आपल्या संघासाठी एक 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 करून संघाला उंच उंच शिखरावर नेऊन पोहोचवलंय प्रणील. आणि अतिशय सुंदर, अतिशय सुंदर पक्कड, तशीच पक्कड गावदेवी मेंदडीकोंड या संघाकडून. सुंदर सुंदर, दोन्ही संघ तुल्य उल्यात आणि श्री हनुमान वर्ष.
आणि ग्राउंड नंबर 2 वरती चालू सामना संपताच गावदेवी रोहिणी विरुद्ध गावदेवी आदिवासी मैत्रीकोण ग्राउंड नंबर 2 वरती. आणि ग्राउंड नंबर 1 वरती चालू सामना संपताच जय बागदेव गोंडगर विरुद्ध भैरेश्वर क्रीडा मंडळ खरसई. ग्राउंड नंबर 1 वरती जय बागदेव गोंडगर विरुद्ध भैरेश्वर क्रीडा मंडळ खरसई चालू सामना संपताच आपला सामना खेळवला जाईल याची नोंद घ्या.
सुंदर तयारशील चिंचमाता संघ अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण तितकंच मातब्बर, चढाई तितकीच सुंदर, चंचल चलाक आपला संघ मला वाटते अतिशय मेहनत करतायत. सॅमी बोनसच्या तयारीमध्ये. आणि मंडळाला खुश खबर आहे, आपल्या मंडळाचे हितचिंतक लतीश दादा पाटील यांच्याकडून आपल्या मंडळाला 501 रुपयाचा पारितोषिक आलं. लतीश दादा म्हात्रे यांच्याकडून, लतीश दादा पाटील यांचं 501 रुपयाचं पारितोषिक.
गणेशनगर 15 आणि मेंदडी 15.
समान गुणावर सामना खेळतो. अतिशय सुंदर चढाई, अतिशय सुंदर, 1 2 3, अतिशय सुंदर.
Right out, right out.
चला ग्राउंड नंबर 1 वरती भैरेश्वर खरसई.
संचालकांना विनंती आहे, दोन्ही साईडला बोनस मारून घ्यायचे आहेत, पाणी मारून दोन्ही साईडला बोनस मारून घ्यायचे आहेत. संचालकांना विनंती. चला सचिन, सुमित, चल चल चला रवी खोत. मोजाना सांगा. दोन सुंदर दोन गडाचा बळी घेऊन प्रणील आपला तंबू सुखरूप. मला वाटतं खूप दिवसांनी आज सज्ज झाला आपला शस्त्र घेऊन, आणि तो पण तितकाच प्रणील. मुंबईमध्ये तितकी लाट आहे त्याची, तितकीच लाट. हो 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 हो, हा मोठा वारू रोखलाय, हा मोठा वारू चिंचमाता संघाने रोखलाय. अतिशय सुंदर क्षेत्ररक्षण चिंचमाता संघाचं. पुन्हा चढाईवर प्रणील वारंवार करतोय चढाई, म्हणजे हिशोबच नाही. आपला संघ उंच उंच आणि उंच शिखरावर नेऊन पोहोचवण्याचं
ग्राउंड नंबर 1 वरती चालू सामना संपतात भैरेश्वर खरसई विरुद्ध जय गावदेव गोंडकर आणि ग्राउंड नंबर 2 वरती चालू सामना संपतात गावदेवी रोहिणी विरुद्ध गावदेवी आदिवासी मेंदडीकोंड. दोन्ही संघांनी जनविषय तयार राहा. चालू सामना संपतात आपला सामना केलेला जाईल याची
असू दे, तेवढा करू आपण. अरे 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 काय ती 2 नंबरची पक्कड. अष्टपैलू खेळाडू पुन्हा एका मागे प्रत्युत्तर पुन्हा प्रणील. शेवटचे 3 मिनिटे. अतिशय संयमी खेळाडू, शांत आणि एकदम चुस्तीचा सामना म्हणजे बघायला गेलं तर आजचा हा हाय व्होल्टेज मॅच म्हणजे हो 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 हो, हा वारू रोखलाय. अतिशय सुंदर मस्त पकड केले संयमी खेळाडू,
दैवत तुम्हाला
जबरदस्त दैवत धुमाळ काय पकडले त्यांनी, आणि एकदम शांत, कोणतीही अडचण न करता या ठिकाणी ही मॅच झाली आहे. मला वाटते नेमकीच 20 मिनिटांमध्ये झाली आहे मॅच. अतिशय सुंदर. एका मिनिट मागे प्रत्युत्तर शुभम शिंदे. हा नाही शुभम धाणेकर, पण सुंदर तसंच खेळाडू आहे तो, मातब्बर शुभम. नावात शुभ आहे आणि शुभम चढाईवर आपलं एकच चिरा, नामांकित तो चिरा मजबूत, त्याने आपला सगळी दिवार म्हणावं लागेल, मधला खांबाच बाहेर बसलाय. अतिशय सुंदर. दुर्गामेश मागे प्रत्युत्तर पुन्हा करो या मरो, आत्महत्या बघावी लागेल.
बघूया 9 नंबरची जर्सी परिधान केलेला.
काय करतोय गावदेवी? हो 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 हो, पंचांचा निर्णय अंतिम राहील, पंचाचा निर्णय नीट राहील, पंचांचा वाद करू नये, वाद करू नये.
बोनस टाकले. सुंदर सुंदर, अतिशय सुंदर खेळाडू वृत्ती बघावी लागेल. सुंदर छोटा ताकदीचा खेळाडू आणि त्याने कसली बोनस मारून, वा सुंदर. प्रणील, प्रणील ताकद काय प्रणीलची आहे हो.
चला ग्राउंड नंबर 1 वरती भैरेश्वर क्रीडा मंडळ खरसई विरुद्ध जय बाबदेव गोंडकर आणि ग्राउंड नंबर 2 वरती गावदेव.
चला शेवटचा लास्ट मिनिट, लास्ट मिनिटापर्यंत अतिशय शांत मंदगती या ठिकाणी एक खेळ पाहावयास मिळाला. हाय व्होल्टेज मॅच, तितकी ताकद, तितका चुरस, तितका संघर्ष. हो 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 हो.
झोडा
आणीबाणीच्या वेळी चढाईवर चढाई, लढाईवर लढाई होत आहे. सुंदर. भोगे पण तितकेच वागतात, पॉइंट पण तितकेच लागतात.
चुत्यागिरी करतो.
पाहूया पुन्हा प्रणील हात आले आले मात्र ना बेटा. चला सुंदर, एकदम शांत खेळाडू, एकदम मस्त मॅच झाले बघण्यासारखी, अतिशय सुंदर.
सुंदर सुंदर सुंदर.
पाहूया. हो हो, बघू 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 बघितला.
अरे भेंचोत एकटाच दिसतोय जायचा चुत्यासारखा भेंचोत.
सुंदर सुंदर सुंदर, खूप ताकद लावली मित्रा, जिद्द केली, भिडला त्याला. सुंदर सुंदर सुंदर. असेल तर मला घेऊन या तुकाराम पैल. सुंदर. चला पुन्हा चढाईवर प्रणील, आपल्या संघाचं त्यांना घेऊन खेळतोय प्रणील. सुंदर. पाहूया प्रणील नुसतं मिनिट मोजतोय, नुसतं सेकंद मोजतोय. पाहूया प्रणील. एक ओ हो, असो असो, सुंदर सुंदर सुंदर.